Satark Police Times News.
Karnataka पोलिसांनी मोठ्या आंतरराष्ट्रीय ड्रग सिंडिकेटचा पर्दाफाश केला. दोन दक्षिण आफ्रिकन महिला सदतीस पॉईंट सत्याऐंशी किलो एम डी एम एसह अटकेत. मंगळुरू सिटी पोलिसांच्या सेंट्रल क्राइम ब्रँच सीसीबीने मोठी कारवाई करत एक आंतरराष्ट्रीय ड्रग तस्करी नेटवर्क उद्ध्वस्त केले आहे. या ऑपरेशनमध्ये दोन दक्षिण आफ्रिकन महिलांना अटक करण्यात आली असून सदतीस पॉईंट सत्याऐंशी किलो एम डी एम ए जप्त करण्यात आले आहे. त्याची अंदाजे किंमत पंच्याहत्तर कोटी रुपये इतकी आहे. हा कर्नाटकमधील आतापर्यंतचा सर्वात मोठा ड्रग्ज बस्ट मानला जात आहे. या कारवाईचा संबंध सहा महिन्यापूर्वीच्या एका प्रकरणाशी आहे, ज्यात पंधरा ग्रॅम एम डी एम ए सापडले होते. या प्रकरणाची चौकशी वेगाने सुरू झाली जेव्हा बेंगलुरूमध्ये नायजेरियन नागरिक पीटरला अटक करण्यात आली आणि त्याच्याकडून सहा कोटीचे एम डी एम ए जप्त करण्यात आले. पुढील तपासात उघड झाले की एक संघटित आंतरराष्ट्रीय ड्रग सिंडिकेट दिल्ली आणि बेंगळुरू दरम्यान हवाई मार्गाचा वापर करत होते. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी चौदा मार्च रोजी बेंगळुरू विमानतळावर बाम्बा फंटा वय वर्ष एकतीस आणि अबिगेल एडोनिस वय वर्ष तीस यांना अटक केली. त्यांना नीलाद्री नगर, इलेक्ट्रॉनिक सिटी येथे ताब्यात घेण्यात आले, जिथे त्यांच्या ट्रॉली बॅगमध्ये लपवलेले एम डी एम ए, चार मोबाईल फोन, पासपोर्ट आणि अठरा हजार रुपये रोख सापडले. प्राथमिक तपासात समोर आले आहे की या महिलांनी बेंगळुरू आणि इतर भागांमध्ये नायजेरियन ड्रग्ज पेडलर्सना ड्रग्जचा पुरवठा केला होता. अधिकाऱ्यांना संशय आहे की त्यांनी प्रवासासाठी बनावट पासपोर्ट आणि विजाचा वापर केला असू शकतो. सध्या या संपूर्ण सिंडिकेटच्या नेटवर्क आणि त्यांच्या आंतरराष्ट्रीय संपर्काचा शोध घेण्यासाठी तपास सुरू आहे. ही कारवाई सीमा ओलांडणाऱ्या ड्रग्ज तस्करीच्या वाढत्या समस्येवर प्रकाश टाकते आणि अशा संघटित गुन्हेगारी नेटवर्कशी लढण्यासाठी कायदा अंमलबजावणी यंत्रणांमध्ये अधिक समन्वयाची गरज अधोरेखित करते.